नमस्कार शेतकरी मित्रांनो, Doctor Kisan या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलला मी सागर पवार डॉक्टर सुनील दिंडे सरांसोबत आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओचा विषय खूप महत्त्वाचा आहे. वेगळ्या वेगळ्या माध्यमातून तुम्ही आमच्यापर्यंत ज्या काही प्रतिक्रिया पाठवल्या होत्या, कमेंट केलेल्या होत्या की ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्यामध्ये टोमॅटोचा बाजारभाव कसा असणार आहे, त्या संदर्भात हा व्हिडिओ देण्याच्या अगोदर मी तुम्हाला सांगू इच्छितो मित्रांनो, आजपर्यंत तुम्ही आम्हाला जे पण कमेंट केल्या ते प्रत्येक पिकाचा असो किंवा रोगाचा असो आम्ही व्हिडिओ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. या व्यतिरिक्त ॲप्लिकेशन जर तुम्ही डाउनलोड केलं नसेल तर ॲप्लिकेशन डाउनलोड करा. ॲप्लिकेशनमध्ये मित्रांनो हवामानाचा अंदाज, त्याच्यानंतर आजचा सल्ला, त्यानंतर प्रत्येक पिकाचे जे रोग आहेत त्याविषयी आमचे जे काही व्हिडिओ आहेत त्याचं मोफत असं मार्गदर्शन देण्याचा प्रयत्न केलेला आहे. दुसरी एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, टोमॅटोचं जे बुकिंग आहे ते Doctor Kisanने म्हणजे आम्ही सध्या बंद ठेवलेलं आहे. बऱ्याचशा विचारणा होत आहे की सर बुकिंग चालू करा, काय करायचं काय नाही करायचं. सरांचं आणि आमचं आमच्या पूर्ण टीमचं बोलणं चाललं आहे. तर एक पाच ते दहा दिवसांसाठी ते चालू ठेवण्याचा विचार आहे. अजूनपर्यंत फायनलाइज असं काही झालेलं नाही आहे. मित्रांनो, विषयाला अनुसरून जर बोलायचं झालं, ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याचा जो बाजारभाव आहे, आत्ता आज तारीख आहे तीन तारीख, तीन किंवा चार ऑगस्टला तुम्हाला हा व्हिडिओ प्रदर्शित होणार आहे बघण्यासाठी. मित्रांनो, पंधरा दिवस आत्ताचं जे मार्केट आहे, करंट जे मार्केट आहे तेच टिकण्याचे चान्सेस जास्त आहेत. त्याच्यानंतर पुढचा जो बाजारभाव अंदाज आहे सर आपल्यासोबत शेअर करतील.
शेतकरी बांधवांनो नमस्कार, पुन्हा एकदा तुमचं Doctor Kisanच्या यूट्यूब चॅनलला खूप खूप स्वागत. बऱ्याचशा दिवसापासून विचारणा होत होती आणि मी त्या पद्धतीत तुम्हाला सांगत आलो की तीन किंवा चार ऑगस्टला हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत देण्याचा आमचा प्रयत्न असेल. त्यासाठी खूप सारा अभ्यास करावा लागतो आणि जो गेल्या दोन महिन्यापूर्वी अंदाज दिला तुम्हाला, एकतीस मेला तुम्हाला पहिला अंदाज दिला होता, त्याच्या चार दिवस अगोदर टोमॅटो रस्त्यावर फेकले होते आणि ती ताकद Doctor Kisanमध्ये होती की पुढे जाऊन ना भूतो ना भविष्यतो असं मार्केट तुम्हाला मिळणार आहे. काल परवा मला लासलगाव मधून फोन आले, ओपिंगचं मार्केट त्या ठिकाणी शेहेचाळीसशे रुपये कॅरेट झालं. नाशिकमध्ये देखील माझे जे नवीन प्लॉट चालू आहे ते शेतकरी कॉल करतात सत्तावीसशे रुपये, तेवीसशे रुपये. आणि प्रत्येक व्हिडिओला कमेंट येते की ऑगस्ट आणि सप्टेंबरचा बाजारभावाचा अंदाज तुम्ही लवकरात लवकर, आणि ते मी सांगितल्याप्रमाणे तुम्हाला चार ऑगस्टला हा व्हिडिओ संध्याकाळी साडेचार वाजता पाहायला मिळेल. जेणेकरून सरांनी सुरुवातीला सांगितलं की वेगवेगळ्या कमेंट येतात ॲप्लिकेशन संदर्भात त्यांनी सांगितलं येत्या पुढच्या पंधरा दिवस म्हणजे चार ऑगस्टला व्हिडिओ येतोय, वीस ते पंचवीस ऑगस्ट पर्यंत साधारणतः ऐंशी रुपये किलो पासून एकशे वीस रुपये ते एकशे तीस रुपये किलो पर्यंत दर त्या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजे पंधराशे सोळाशे रुपये कॅरेट पासून चोवीसशे पंचवीसशे अठ्ठावीसशे कदाचित तीन हजाराच्या पुढेही मिळेल. बाजारभावाचा अंदाज किंवा कुठलाही अंदाज हा अंदाज असतो. नक्कीच तुमच्या ज्या अपेक्षा आहेत किंवा तुमचं जे म्हणणं आहे की आतापर्यंत तुम्ही गेल्या वर्षापासून जे अंदाज दिले ते तंतोतंत खरे ठरतायत.
पंचवीस ऑगस्ट पासून एक साधारणतः दहा सप्टेंबर पर्यंत एक पंधरा वीस रुपये किलो दर खाली येईल. आता हे का खाली येणार, कसे टिकणार याचा जो अभ्यास आहे, प्रामुख्याने जर आपण विचार केला संपूर्ण भारतामध्ये जी काही लागवड असते किंवा ऑगस्टच्या पंधरा वीस तारखेला नाशिकमधून, नाशिकचा जो पश्चिम भाग आहे, नाशिक जिल्ह्याचा जो पश्चिम भाग आहे, बऱ्यापैकी माल हा त्या ठिकाणी मार्केटमध्ये यायला सुरुवात होते, चांगली आवक होते. परंतु यावर्षी पावसाने दीर्घकाळ त्या ठिकाणी म्हणजे उशिरा पावसाचं आगमन झालं, अजूनही नाशिकमध्ये चांगला पाऊस नाहीये. अशा वेळेस आपल्याकडे देखील उत्पादन कमी आहे. त्याचप्रमाणे बेंगलोरचा जो कोलारचा भाग आहे, प्रॉपर बेंगलोर पासून विजयपुरा असेल, जे गाव आहेत, Doctor Kisan तिथं कन्सल्टन्सी करतं, गेल्या वर्षापेक्षा पन्नास टक्के तिथं त्या ठिकाणी उत्पादन कमी आहे. त्याचप्रमाणे उत्तराखंडचा भाग आहे, हिमाचल प्रदेशचा काही भाग आहे, एमपीतला रतलामचा भाग आहे, गुजरातचा काही भाग आहे, अवाढव्य पाऊस त्या ठिकाणी झाला, तो माल मार्केटमध्ये यायला उशीर होणार आहे. एकंदरीत जर आपण विचार केला, नीट लक्षात घ्या, ऑगस्ट एंड साधारणतः पंचवीस तारखेपर्यंत हीच रेंज राहणार आहे. साधारणतः ऐंशी रुपये किलो पासून एकशे तीस रुपये, एकशे चाळीस, दीडशे रुपयापर्यंत आपल्याला दर मिळणार आहे. तिथून पुढचे पंधरा वीस दिवस तो दर एक वीस पंचवीस रुपयाने खाली येणार आहे. म्हणजे जे मी सुरुवात केली ऐंशी, तो दर पन्नास साठ रुपयापर्यंत येईल. त्याच्या पुढे फार फार तर शंभर एकशे दहा रुपये राहील. सप्टेंबरच्या मध्यावधीमध्ये पुन्हा अजून दर थोडा खाली येईल, तो आठ दिवस दर खाली राहील, पुन्हा आठ दिवस दर हा उच्चांक गाठायला सुरुवात करेल. सप्टेंबर एंडला परत एकदा तुम्हाला ऑक्टोबर आणि नोव्हेंबर मध्ये बाजारभाव कसा राहील हा व्हिडिओ नक्कीच देऊ. कृपया तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना हात जोडून विनंती आहे, सारख्या सारख्या त्याच कमेंट करू नका. Doctor Kisan म्हणजे काही देव नाही. व्हिडिओमध्ये तुम्ही शेतकऱ्यांची प्रतिक्रिया ऐकत असाल, तुम्ही देव आहे, तुमचं पाय धुवून पाणी पितो या गोष्टी, किंवा आपण जर बघितलं डॉक्टर डॉक्टर असतो, तो शेतीचा असो, माणसांचा असो, जनावरांचा असो, त्याच्याकडे जी टेक्नॉलॉजी, काही लोक कॉपी पेस्ट करतात. Doctor Kisanने आजपर्यंत कोणाची कॉपी पेस्ट केली नाही, भविष्यात देखील कॉपी पेस्ट होणार नाही. शेतकरी देखील कॉपी पेस्टला मान्य करत नाही. कमेंट दिल्या होत्या खाली सर तुमच्या सर, बरोबर ना? काय बोलाल या संदर्भात, काय बोलाल तुम्ही?
बरोबर आहे, बरोबर. तुमच्यासारखीच कॉपी पण औषधांचे नाव सांगणार नाही, पण तुमच्यासारखे त्यांना जमणार सुद्धा नाही.
नाही जमणार?
नाही जमणार, नाही नाही जम नाही जमणार सर.
अहो जमल, माझ्यापेक्षा खूप हुशार लोक आहे. बरं ठीक आहे. मित्रांनो, तुम्ही सगळे इथं उभे आहात, गेल्या दोन वर्षापासून Doctor Kisanचं मार्गदर्शन घेताय. व्हिडिओ खूप महत्वाचा आहे, बाजारभावाचा अंदाज. परत एकदा एक संक्षिप्त भाषेत सांगतो सर की चार ऑगस्टला व्हिडिओ जातोय, पंचवीस ऑगस्ट पर्यंत दर हा बऱ्यापैकी याच स्टेजेसला टिकून राहील, दहा वीस रुपये वरती खाली होईल.
बरोबर.
त्यानंतर पुढचे पंधरा दिवस वीस तीस रुपयाने दर खाली येईल, वीस तीस रुपयाने खाली दर येईल. ज्यावेळेस दुबई आणि नेपाळचे ऑर्डर चालू होतील पुन्हा आठ दहा दिवस उच्चांक दर गाठेल सप्टेंबर महिन्यामध्ये. आणि एंडिंगला पुन्हा शक्यतो तुम्हाला एक गोष्ट आजच्या व्हिडिओमधून सांगतो की डिसेंबर एंड पर्यंत साधारणतः वीस ते बावीस रुपये किलो हा दर यावर्षी दोन हजार तेवीस मध्ये राहणार आहे. याच्या प्रामुख्याने कारण असे आहेत की फक्त नाशिक जिल्ह्यातच टोमॅटो होत नाही. नाशिक जिल्हा असेल, तुमचा बेंगलोरचा, कर्नाटकचा, कोलारचा जो जवळजवळ ऐंशी ते शंभर किलोमीटरचा स्क्वेअर एरिया आहे. मी गेल्या पुढच्या दहा पंधरा दिवसात तिथं गेल्यानंतर प्रॉपर त्या शेतकऱ्याचा व्हिडिओ कर्नाटक भाषेमधील तुमच्यापर्यंत मी पोहोचवल, जे शेतकरी Doctor Kisanचं मार्गदर्शन घेत आहेत. त्याचप्रमाणे रतलामला आपला कन्सल्टन्सी त्या ठिकाणी होते, उत्तराखंडला होते, हिमाचल प्रदेशमध्ये होते. तिथं जो काही अवकाळी पाऊस गेल्या दीड महिना सुरू होता त्यामध्ये साठ ते सत्तर टक्के नुकसान झालं. मागणी वाढलेली आहे, पुरवठा कमी आहे. मागणी वाढलेली आहे, पुरवठा कमी आहे, म्हणून दीडशे एकशे सत्तर रुपये किलोपर्यंत रेट मिळतोय. हा रेट ऐंशी पासून दीडशे रुपयापर्यंत किलोपर्यंत म्हणजे साधारणतः पंधराशे सोळाशे पासून अडीच तीन हजार रुपये कॅरेट हे पुढच्या पंधरा वीस दिवस सातत्याने टिकून राहील. त्यानंतर थोडासा दर कमी होईल, त्यानंतर जास्त कमी होईल आणि पुन्हा उच्चांक गाठेल. हा बाजारभावाचा अंदाज देत असताना टोमॅटोचं सेटिंग किंवा काय काय अडचणी येणार आहे, बरेचसे व्हिडिओ दिले, थोड्या संक्षिप्त भाषेत सांगतो की त्या ठिकाणी व्हायरस रोगाचा प्रादुर्भाव, सेटिंग कमी असणं, फुलांचं ड्रॉपिंग होणं, यासाठी अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं केलं पाहिजे, त्याचप्रमाणे फवारणीचं नियोजन काय ठेवलं पाहिजे. बाजारभाव जर दीडशे रुपये किलो आहे म्हणून रोज तीन तीन हजाराचे औषधं फवारून आपल्याला त्या ठिकाणी खड्ड्यात जाऊन किंवा तोट्याची शेती करायची नाही. तो कधी मी जरी सांगतोय पंधरा वीस दिवस दोन महिने आहे, कदाचित एक महिन्यामध्ये देखील चारशे पाचशे रुपये रेट होऊ शकतो. मग अशा वेळेस आपण जर रोज तीन तीन चार चार हजाराचे औषधं, खतांच्या फवारण्या असतील किंवा खतांचे ऍप्लिकेशन असतील ते न करता Doctor Kisanचं जे ब्रीद वाक्य आहे, बाजारभाव कितीही मिळू द्या, तीन हजार मिळो, चार हजार मिळो, तीनशे रुपये मिळो, आपल्याला त्या ठिकाणी आपला उत्पादन खर्च हा कमी ठेवायचा आहे. तर अजून काय सांगाल तुम्ही?
मित्रांनो, Doctor Kisan एक सहा ते सात वर्षापासून शेतकऱ्यांसाठी सेवा देण्याचं काम करत आहे. आता साहेबांसारखे असे भरपूर शेतकरी आहेत जे चार चार पाच पाच वर्षापासून मार्गदर्शन करत आहे. तर कुठेतरी आमचं कर्तव्य आहे की प्रत्येक शेतकऱ्याचा खर्च कमी करून त्यांच्या उत्पादनामध्ये वाढ करावी. मित्रांनो, मार्केट तेजीत असो किंवा मंदीत असो या गोष्टीचा विचार आपल्याला करायचा नाही आहे. आपला खर्च कमीत कमी आपल्याला कसा ठेवता येईल या गोष्टीकडे लक्ष द्यायचं आहे. साहेब, तुम्हाला काय वाटतं Doctor Kisanबद्दल? मन मोकळं सांगा.
मनमोकळं म्हणजे आता असं आहे, आम्ही ना दोन तीन दोन वर्षापासून तुमचं थेरी घेतो.
बर,
आम्ही दुसरं कोणतेही औषध वापरत नाही, पण आज औषध मारलं का उद्या त्यांचे लगेच त्याचे रिझल्ट भेटतात. त्याच्यामुळे खर्च पण आप जास्त होत नाही.
गेल्या वर्षी मार्केट कमी असताना तुम्हाला तोटा झाला का नफा झाला?
नाही, नफा झाला.
नफा झाला.
नक्की जोरात.
हो, आता या- याचा प्लॉट होता ना.
होता.
हां,
बर, या गोष्टी सांगण्याचं तात्पर्य एकच आहे मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल गॉगल, कारण बाजारभावाच्या अंदाजामध्ये प्रत्येक व्हिडिओमध्ये मी गॉगल लावून व्हिडिओ देतो. ती एक Doctor Kisanचं प्रत्येक एक थीम आहे, ती कोणी आता कोणी परत गॉगल घालूनही व्हिडिओ देईल त्याच्याशी मला काही घेणं नाही.
नाही तेवढाच राहिला, तेवढं गॉगलच राहिला. <laughs>
नाही, बाजारभावाचे जर तुम्ही चार पाच व्हिडिओ बघितले सर आणि मी दोघंही आज सरांनी, हा.
हो, माहिती आहे ना.
हा जोकचा भाग झाला मित्रांनो. आपल्याला आपण सगळे शेतकरी पुत्र आहोत. आपली जमीन सुपीक ठेवत असताना उत्पादन खर्च कमी ठेवून बाजारभावाची शाश्वती नसताना नफ्याची शेती कशी करता येईल हेच पूर्ण भारतामध्ये हळूहळू आम्ही जे पाच ते सहा राज्य व्यापले, पुढच्या दोन तीन वर्षामध्ये पूर्ण भारत देश व्यापत असताना शेतकऱ्यांचं हित लक्षात घेऊन वेगवेगळ्या पिकांमध्ये कसं काम करता येईल, शेतकऱ्यांचा उत्पादन खर्च कमी ठेवत असताना जमिनीची सुपीकता, महाराष्ट्रातील जो ऑर्गॅनिक कार्बन झिरो पॉईंट पाचच्या खाली आला तो झिरो पॉईंट पाचच्या वरती कसा नेता येईल, केमिकल खतांचा वापर कमी करून बॅक्टेरिया वाढवत असताना जैविक बुरशीनाशक असेल, जैविक कीटकनाशक असेल किंवा बायोस्टिम्युलंट असतील किंवा त्या ठिकाणी जमिनीचा ऑर्गॅनिक कार्बन वाढवण्यासाठी, पिकांची प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी शेतकऱ्यांचा खर्च कसा कमी करता येईल या संदर्भामध्ये टोमॅटोचे वेगवेगळे व्हिडिओ रोज देतच असणार आहोत. उद्या चार ऑगस्टला, म्हणजे आज व्हिडिओ घेतोय म्हणून उद्या चार ऑगस्ट सांगतोय, चार ऑगस्टला जे मी सांगितलं होतं गेल्या आठ दिवसापूर्वी तीन किंवा चार ऑगस्टला मी गेल्या चार पाच दिवसापूर्वी सांगोला असेल, सोलापूर असेल त्या भागात गेलो. आर्ली छाटणीचे व्हिडिओ तुम्ही बघितले असतील, झेंडू पिकाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील. या सगळ्या गोष्टी सांगण्याचं तात्पर्य आणि परत शेवटी एकदा सांगतो, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये खूप छान मार्केट त्या ठिकाणी टोमॅटोला मिळणार आहे. कमीत कमी पन्नास रुपये किलोच्या खाली दर सप्टेंबर एंड पर्यंत येणार नाही. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर मध्ये कसा दर राहील, तो दहा रुपयावर येईल, पाच रुपये येईल का पंचवीस ते पन्नास रुपये राहील, तो व्हिडिओ देखील सप्टेंबरच्या एंडला तुम्हाला देण्यात येईल. फक्त यानंतर तुम्ही सप्टेंबर एंड पर्यंत कृपया कृपया हात जोडून विनंती की कमेंट करू नका बाजारभाव बाजारभाव. आणि काही ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचे जे शेतकरी आहेत त्यांनी जो काही सल्ला असेल तो आम्हाला जर नक्की द्यावा की जेणेकरून शेतकऱ्यांचा चांगला आम्हाला फायदा करता येईल. ज्यांच्याकडे आमच्यापेक्षा जास्त नॉलेज आहे त्या शेतकऱ्यांसाठी आजचा हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता. त्यांच्यासाठी सगळ्या शेतकऱ्यांची जी कमेंट होती सर, प्रत्येक वेळा आता सगळं काम सर बघतात बॅकएंडला, युट्यूबच्या कमेंट असतील त्यांना रिप्लाय देणं असेल, ते मला सांगत असतात सर बाजारभाव बाजारभाव एक महिन्यापासून.
बरोबर.
आम्ही बघतो.
<laughs> तर बाजारभावाचा अंदाज आज तुमच्यापर्यंत पोहोचवला. अंदाज हा अंदाज असतो, परंतु आतापर्यंत जे चार अंदाज दिले ते खरे ठरले आणि सगळ्यांच्या कृपेने, तुमच्या जे डॉक्टर किसानवर प्रेम करतात त्या सगळ्यांच्या कृपेने हा अंदाज डिसेंबर पर्यंत मार्केट खूप चांगलं राहावं. आम्ही देखील देवाला विनंती करतो आजच्या व्हिडिओमधून की शेतकऱ्यांना पैसे हो, परंतु त्यांचं उत्पादन वाढवणाऱ्यांकडे शेतकरी मित्रांनो काय जायचं का तिकडं?
नक्कीच.
हा?
उत्पादन उत्पादन खर्च खर्च वाढवणार
का खर्च वाढवायचे याकडे जायचं का का- खर्च कमी करायला नाही का जायचं?
नाही नाही, खर्च कमी करा, उत्पन्न वाढवा.
तुम्ही ठरवा.
आम्हाला उत्पन्न वाढवायचा खर्च कमी करायला पाहिजे.
नक्कीच.
हा.
यासाठी डॉक्टर किसानच्या युट्यूब चॅनलला तुम्ही अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला, व्हिडिओ आवडल्यास तो लाईक करायला अजिबात मागं पुढं पाहू नका. लाईक नक्की करा. तुमचा एक लाईक आणि एक शेअर आमचा हुरूप, आपल्या सगळ्या शेतकऱ्यांचा हुरूप वाढवतो. धन्यवाद.
नमस्कार.